करून मिळायला पाहिजे साहेब आम्हाला पेन्शन मिळायला पाहिजे साहेब आम्हाला पेन्शन मिळायला पाहिजे आम्हाला पेन्शन नाही आणि आम्हाला कोणतं घराचं काम नाही आणि कोणता रोजगारही नाही आणि त्याच्यामुळं आमची परिस्थिती अतिशय बिकट झाली आहे आणि त्यातल्या त्यात बचत गटावरलं कर्ज माफ व्हायला पाहिजे साहेब आम्ही रोजगार आहोत आमच्या महिला रोजी मंजुरी करून कर्ज फेडत आहेत आणि आम्हाला त्याच्याबद्दल फार त्रास आहे आम्हाला शासनानं ते कर्ज माफ करायला पाहिजे आणि काही अनुदान द्यायला पाहिजे आणि ह्या विशेष म्हणजे आता आमच्या घराचा प्रश्न अतिशय बिकट झालेला आहे शासनानं आमच्या पाहणी करायला पाहिजे आणि गेल्या दोन हजार बावीसपासून मी एक आपल्याकडं अर्ज करीत आहे बावीसला अर्ज केला तेवीसला अर्ज केला चोवीसला अर्ज केला शासनाचा अजून कोणी प्रतिनिधी आलेला नाही तरी तर आम्ही शा शासनाला विनंती आहे की आमची आमच्या घराची पाहणी व्हावं आमच्या घराच्या गायराण्याचे पट्टे व्हावं हो, एवढी आमची विनंती आहे आम्हाला पेन्शन मिळावं हो, आम्हाला लोन मिळावं हो शासनाचं बँकेचं लोन मिळावं हो, ते लोन देत था, नाहीत आम्हाला ते फायनान्सवाले लोन देतात आणि आठ दिवसाला आमच्या दारात येऊन उभं टाकतात आणि आम्हाला त्या कोणत्याही मोलमजुरी करून त्यांचं पैसे आम्ही फेडत असतो तर शासनानं आम्हाला पाच लाख रुपये बँकेचे मिळायला पाहिजे साहेब अशी आमची मागणी आहे आणि अतिशय आमचं घरात राहणं धोकादायक आहे पाऊस चालू आहे आणि आमचं पावसामध्ये जीवन धोक्यात आहे शासनानं आमच्याकडे लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे साहेब मी उस्मानगरला राहतो उस्मानगर जैतापूर बुद्धविहाराचं नाव नागवंश बुद्धविहार आहे हां घरकुलाच्या आणि गायरानाच्या आम्हाला वीट भट्टी कामगाराला पेन्शन मिळावं रुसतोड कामगाराला पेन्शन मिळावं हो, आणि लोन मंजूर व्हावं हो। हा शासनातर्फे लोन मंजूर व्हावं आम्हाला पेन फायनान्सवाल्याचा लोन आहे साहेब आणि हप्त्याला येतात ते घरला आमच्या आम्ही कोणती लोन मजुरी करून आम्ही त्यांचे पैसे फेडालो आणि शासनानं आम्हाला ते माफ करून बचत गटावरलं कर्ज माफ व्हायला पाहिजे साहेब आणि अतिशय कमी किमतीचे घरं आहेत आमचे आणि कुणाचे कंप्लेट नाहीत तुम्ही येऊन प्रत्यक्ष पाहणी करा पण पाहणी केल्याच्या नंतरच तुम्हाला समजेल आता पाहणीच केली नाही तर कसं होईल च